मित्रांनो, शनिवार हा शनिदेवांचा दिवस मानला जातो. या दिवशी काही गोष्टी केल्यास अडचणी, विलंब, मानसिक ताण आणि आर्थिक अडथळे वाढू शकतात. म्हणून या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया की शनिवारी कोणती कामे करू नयेत, कोणत्या सवयी टाळाव्यात आणि शनिदेवांची कृपा मिळवण्यासाठी सोपे उपाय. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि शनिवारी होणाऱ्या चुका टाळा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. मित्रांनो, शनिदेवांची कृपा हवी असेल तर पुढील कामे शनिवारी करू नका. 1. अस्वच्छता आणि घाण. स्वतःला आणि आसपासच्या परिसराला स्वच्छ ठेवा. अस्वच्छ राहणाऱ्यावर शनिदेव नाराज होतात. 2. मद्यपान आणि मांसाहार. विशेषतः शनिवारी मद्यपान आणि मांसाहार करणे टाळावे. यामुळे शनिदेव रुष्ट होतात. 3. मुक्या प्राण्यांना त्रास देणे. कुत्रे, कावळे आणि इतर मुक्या प्राण्यांना त्रास देऊ नका. त्यांना मदत करणे शुभ मानले जाते. 4. मोठ्यांचा आणि गरजूंना अपमान करणे. वडीलधाऱ्यांचा, गरीब आणि गरजू लोकांचा अनादर करू नका. त्यांचा अपमान केल्यास शनिदेव दंडित करतात. 5. चुकीची कामे. चुकीच्या मार्गाने पैसे कमावणे किंवा अनैतिक कामांमध्ये सहभागी होणे टाळा, कारण शनिदेव कर्माचा हिशोब ठेवतात. 6. शनी मंदिरात मूर्तीकडे थेट पाहू नका. लाल रंगाचे कपडे घालू नका आणि शक्य असल्यास लोखंडी भांड्यातून तेल अर्पण करा. लाल रंग टाळा. 7. पिंपळाचे झाड तोडणे. पिंपळाचे झाड तोडू नका, कारण हे शनिदेवाचे निवासस्थान मानले जाते. काळे तीळ, काळे उडीद, लोखंड, मीठ आणि मोहरीचे तेल विकत घेणे टाळावे.